दूध बिस्किट खायला चला. काटी की गोली, गोली की गुडिया, गुडिया पे मारा मारा हथौड़ा दड़ा दड़ा. चला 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 आगे चला चला चला. बच्चा बच्चा बच्चा, थांबा थांबा थांबा, तुम्हाला चालतोय, थांबा आम्ही. हा आ करा, आ आ आ थांबा, इकडे सध्या घाला, इकडे चल ऑफिस इकडे चल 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 चल. हो हा या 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 या. मारो मारो घेतलं पोरांनी मला, मारो मारो घेतलं पोरांनी मला. धरा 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 धरा, या चल. काटी के घोड़ा घोड़े पे तुम है मारा तोड़ा तोड़ा तोड़ा. असं डुम बघा की जोडा. ई आ उ औ आ ई उ औ अम. चला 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 चला. बारक्या लेकाला स लेकाला सांभाळलं लय अवघड आहे भावा बहिणीला. त्याच्या आई बापा गेले ती कामाला माझ्या जीवावर सोडून. काय सांगायचंय तुम्हाला, मला भांडते ती ह्यांची लेकरं मला सांभाळायला होते. चल काटी का गडा घोड़े के दुम पे मारा तोडा तोडा दोडा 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 दोडा. पडचाल पडचाल. चला चला, biscuit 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 खायचं. आटिंग गिटिंग धरा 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 धरा. आहा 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 आहा. चलो हा, खेळत खेळत खायचं. बबी हुशार आहे. चला. वा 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 वा. चला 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 चला, या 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 इकडे धरा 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 धरा. हा या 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 आ या धरा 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 धरा. या इकडे लवकर. चला चला. पळतोय पळतोय लांब लांब खाऊन. थांबा थांबा, एक घास खाला की पळायचं ना अजून. धरा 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 धरा. हा हा, भारी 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 लागतंय, भारी भारी लागतंय. ओय भारी भारी भारी. धरा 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 धरा.
आ, एकच नंबर. कस काय लागतंय दूध बिस्किट लागतंय का नाही? एक नंबर. धरा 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 धरा. आ, लय अवघड खाऊन पळतोय लगेच. येतो का तो तिकडं? हो काटी के बघ की, काटी का घोडा घोडे पे तुम पे नाचा. हा नाचा. ददनंग नदनंग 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 ददनंग नदनंग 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 ददनंग नदनंग. धरा धरा. मारा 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 धूम बघा के मारा. आता आम्ही आंघोळ घालणार बाब्याला. आंघोळ धरा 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 धरा. आ, ओके. हॅलो, राहिलं थोडं राहिलं या. चला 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 चला, इकडे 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 इकडे. मोबाईल पाडताल तुम्ही. चला. काटी का घोडा घोडे के हाथी पे काय पकडा काय का ग चिमणे, हा बघ आणलाय मोत्याचा दाना. बघू बघू बघू. ऐंग, ऐंग, ऐंग. धरा हा धरा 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 धरा. हा चला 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 चला. आ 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 चला धरा धरा. आ, आ. तुम्ही लय पळताय पाहुणं पाहुणं पाहुणं. धरा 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 धरा. हा हा. आ, ओके. हा इकडे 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 इकडे. मोबाईल पडशील बाबा. थोडा राहिले, थोडा थोडा राहिले. अर्धा पुढा बिस्किटचा कालावला, त्यात दूध घेतलं, थोडंसं राहिले. झोपला त्याला साडेनऊ वाजता झोपवलं, ते अकरा वाजता उठला. या खेळत दोन्ही पोरांना सवय आहे भाऊ बहिणी माझ्या. चल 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 चल. हो हो. चला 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 चला. आ चला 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 चला. आला कली आला कली पला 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 पला. धरा धरा. चला चला चला. हा धर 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 धर. हा आ आ आ आ आ. धरा अजून दुसरा, अजून दुसरा धरा. हा हा चला धरा. पकडून चालेल ना मग मी अभिषेक, पकडून चालेल तुला पकडून. इकडे ये, चल इकडे ये. ये तू तू ये ये चल. हो हो कुठे गेली होती काठी? काठी कुठे गेली पोराची काठी? काठीने बी मारतोय बता बता ते. कुठे गेली काठी? हा?
अहंग. अहंग. धरा धर, चलो काका, चल या या, चलो. हा, धरा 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 धरा. बाबूशे बाबूशे, ए बाबूशे, धर. बाबू धर धर. ओके, या बस, या या, चल वाजवा, या या. गणा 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 गणा. चल की, चल बाबा, चल चल. आंघोळ करायची अजून, चला. नटायचं बिटायचं मस्त पैकी, काजल पावडर त्या लावून नटायचं. चल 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 चल, आ चल. बाय कसं तिथंच खेळवतोय मला. चला चला, थोडं राहिलंय आता. हम्म थोडं राहिलंय, थोडं थोडं राहिलंय, थोडं. धरा. हा धर की, थोडंच राहिलंय हो का. किती अंगाला आणायला लागले पोरं. धर, चलो बाबू, बाबू शे, चला बाबा, चला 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 चला. आता मेकअप करायचा बाबीचा. चला चला, या इकडं या. नको नको, थोडं थोडं खा, चल थोडं खा. ओके दादा. हा हा बघ. या. डिंग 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 डिंग. धर, एक घास खा, चल. हा, धर, धर. धर, धर, आ कर, आ आ आ आ आ आ आ. लय आगाव पोरगा आहे भाऊ बहिणींनो, मैदळ आगाव आहे ही मैदळ. ह्याला लय माल वाटतोय मला, मैदाला माल वाटतोय या. कुतल्यावानी चेच वाटतोय, कुतल्यावानी. हा अहो, कोण आहे रे तू? समर्थ, ए समर्थ, चल चल समर्थ, समो चल चल. काय आहे तिथं, काय पडलंय? या या या, चल चला. आता हात पाय धुवायचं फ्रेश. इकडे या.
ठीक आहे ना, हात पाय धुवून चलत आपण. चलो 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 चलो, अभी मेकअप करेंगे. अभी दूध पिया, बिस्किट खाया, अभी मेकअप करेंगे. आजा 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 आजा, चल चला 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 चला. तर आता झालंय आमचं दूध बिस्किट खाऊन. त्याला वाटतं मी चारतीच पण झालं. अयो. मुका दे चल बरं, मुका दे, नाही चालत आता. चल, झालं आता, झालं झालं. तर चला मग भाऊ बहिणीनं बाय बाय. ते पोरगं लय कडकडं आहे का असं करतंय. झालं, त्यातलं का एवढं ठेवलं, नाहीतर बाकी सगळं ठेवलं त्याला. मग त्याला वाटतं मी चारतेच. तर घ्या सगळ्यांनी आपण काळजी, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. Bye bye.